हॅलो, हाय, नमस्ते. कसे आहात सर्वजण? तर आज माझे मम्मी आप्पा गेलेले आहेत लग्नासाठी आणि ह्या सगळ्या गुरांची जबाबदारी आमच्या दोघावर दिलेली आहे. बघा, तिकडं आमचं धनी वैरण तोडायला येतं. तर आता गुरांची कामं करत करत comedy होणार आहे आणि कशी होणार आहे ती तुम्ही बघा. तोपर्यंत नवीन असाल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काय हवं, वैरण तर तोडायला येते का तुम्हाला?
का ग?
हा.
कशी तोडते?
ते काय बोकडाचं मटण तोडलं आणि तोडायला लागलं. ओके.
तुला येते का?
येतंय की.
तू तोड की तू.
नको, तुम्हीच तोडा की.
का ग?
बघा, अशी वैरण उभा केली आहे. असं पावसाचं वातावरण झालंय आणि ह्या वातावरणाच्या ह्यांचं तोंड झालं. अहो, किती जोर लावायला लागला होती कोयताय, जरा हळू तोडा.
मला ह्या वैरणीत कुणाचं तरी तोंड दिसायला लागलं.
कुणाचं म्हणजे?
कुणाचं म्हणजे तुझं तोंड दिसायला लागले, तुझ्यामुळे हे काम करावं लागले मला. करू लाग, करू लाग थोडं काम मला.
करा गपचूप. होय होय, करू लागते की.
बस.
काय लागले नाहीतर म्हणसाल मी एकट्यानंच केलं.
त्या म्हशीचं तोंड जरा बरं दिसतंय.
या आधी टाकू, चला. माझी शारू. काय तुला पाहिजे? हा.
तुला तिची भाषा कळते म्हणाच मग.
मग
तुझी कोण आहे का ती?
कोण आहे का म्हणजे?
नाही, तिचं तोंड जरा बरं दिसतंय ग
कुणापेक्षा?
तुझ्यापेक्षा. काम म्हणाच.
आता मला तर लय झालं बघा काम, दमली मी.
हा हा, एका म्हशीला वैरण टाकून लगी दमली.
मग तुम्ही करा की काम, ते मी काम करण्यासारखं आहे काय?
का? दूध खाताना कसं वाटतंय तुला?
दूध खाताना कसं वाटतंय सांगा होतं मग, कसं वाटतंय?
छान वाटतंय की.
मग छान वाटतंय ना, करा मग काम. तगं तुमचा भाऊ तिथं बसलाय, तगं तिथं बसलाय तगं.
माझा भाव आहे.
<laughs> माझा दीर बीर कोण नाही बाबा, मला दीर नाही कोण नाही.
तुझा धीरच आहे की माझा भाऊ म्हणल्यावर तुझा धीरच झाला की ते तुझा आवडता धीर.
एकुलता एक नवरा नाही, तुमचा भाव आहे ती फक्त.
कुणाला टाकू दे
तिला टाका, तिला तिला जरा बायकोचा आदेश ऐकत जावा.
2 नंबर.
नीट टाका, सांडू नका.
ती माझ्या बायकोची 2 नंबर बहीण आहे बघा.
<laughs> 2 नंबरची बहीण माझी बहीण म्हणजे तुमची मेहुणी झाली की.
हा माझी मेहुणी आहे, चालते.
<laughs> मेहुणी बाई बघा, बघितलं का मेहुणी माझ्या नवऱ्याची.
आता कुणाला टाकू?
आता हिला टाका. बघा असा नवरा पाहिजे, बायकोच्या आदेशावरून सगळं काम ऐकणारा.
हा हा
नीट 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 जरा नीट चिखलात टाक, चाल इकडे टाका कुंडीत.
इथं इथं आली
काय अहो, ही तुमची तिसरी बहीण दिसायला लागली.
तिसरी बहीण, माझी तिसरी मेहुणी आहे ती.
<laughs> तुमची तिसरी बहीण आहे ते, तिसरी बहीण आहे ते.
मेहुणी मेहुणी आहे माझी मेहुणी.
नाही बहीण आहे, बहीण तिसरी.
ही ही जी बहीण आहे बघा, ही सगळी ही जे नातेवाईक आहे ती एवढे दिसते ते ना.
नाही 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 नाही, तीन बहिणी आहेत, तीन नावाच्या तीन बहिणी आहेत त्या.
आहे ठीक आहे.
<laughs> आता कशी
<laughs>
तिथे डोळ्यात पिशी बघा, डोळा सुद्धा वैरण खायला लागला.
करू लाग की एवढं सांगण्यापेक्षा नुसतं व्हिडिओ काढायला येते तुला, काम करू लागस थोडं.
काय लयच तोरात उभारला
मग कसं उभारू?
काळी चप्पल घालून.
<laughs>
उचला उचला,
हा हो उचलतो बाई, उचलतो. कुणाला टाकू आता?
त्या पांढऱ्या गाईला टाका, गौरीला.
कुंडीत टाकू कुठं?
कुंडीत टाका, कुंडीत.
कुणाच्या
<laughs> काय
कुणाच्या कुंडीत टाकू म्हणलं?
कुणाच्या कुंडीत? बघा किती छान खायला लागले त्या गाई. वातावरण कसं आहे बघा, हिरवगार. एवढ्या हिरव्या गार वातावरणात आपलं सगळं ऐकणारा नवरा असल्यावर किती छान वाटतंय ना.
तुला पण भूक लागली असेल, तू पण खाऊन घे थोडंफार त्यांच्यासोबत.
तुम्ही टाका वैरण, टाका हिला, टाका हिला, तो का बोलवायला लागली.
कुठं टाकू आता?
आता अजून कट करा. व्ह्यू कसा आहे व्ह्यू?
पुन्हा टाकू त्या.
हां, पलीकड त्या लैलीला. आमच्या सगळ्या गायींची नाव आहे ती, सगळ्या गायींची नाव आहे ती. नक्की लाईक करा, लाईक करा. 10,000 लाईक डन, 10,000 लाईक.
हा.
काय करतील का?
करतेली.
10,000 लाईक.
करतेली.
बघा, पळत पळत पॅन्ट पण वर घेते तर बघा.
वैरण टाकून टाकून पॅन्ट खाली यायला लागली माझी.
ढेरी निसटायला लागली आहे.
हा, मग.
ढेरीवाले बाबा, कितवा महिना आहे?
नंतर सांगतो तुला. तुझ्या सोबत लग्न केल्यापासून हाल झाले माझं असं, नाहीतर पहिलं पाक असं होतं माझं पोट, आता असं झालंय पाक.
हां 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 म्हणजे म्हणायचं का तुम्हाला मी तुमची ढेरी वाढवली का?
हा मग.
हां.
शिळं पाळं पाक सगळं मला खाऊ घालते हे ना वाटोळ होणे म्हणून.
थांबा, तुमचं डोळं वैरण खायला लागलं.
होय का? अजून किती थोडा कुंडीत दोघांना खाता येत नाही.
बघा, माझा नवरा किती काम करतोय.
ए, इकडे काय?
काम चुकार नवरा.
ए, ए. हो, साली इकडे या. तिकडे कुठे खायला तुमच्या इकडे या.
नको नको मी इकडेच या तुम्ही. <laughs>
इकडे टाकूया.
हा, टाका. उगाच मारायचं.
काय काम नको काय नको, खाऊन खाऊन ह्यांच्यासारखे झाले तू.
पुन्हा सारा.
त्या तुझ्या बहिणींसारखी. नुसतं मला कामाला लावून लावून बघा माझी अवस्था कसली केली आहे ना.
कसली केली?
पाक हाड कातडी एक झाले माझं.
बघा बघा, ह्यांचं हाड काटाड एक झालंय बघा.
बघ, लोकांना कळतेच की काय झाले माझी अवस्था.
हा, अजून ढेरी आतमध्ये घ्या. हा
पहिलं असं होतं माझं, आता असं करून टाकले तू.
हा. आणि ह्याला म्हणतात का हाड कातड एक झालंय? मग ढेरी बाहेर सुटल्या, उलट कातड वाढलंय म्हणायचं.
मग हा हा.
हा, देवा पांडुरंगा, बघा हाड कातड एक झालंय, म्हणजे कातड आत गेलं तर ते मी बाहेर घेतलंय उलट.
हा हो.
हा हा.
तिच्यासोबत लग्न केल्यापासून माझी अवस्था अशी झाली आहे.
कशी?
अशी जनावरांसारखी अवस्था झाली आहे माझी.
<laughs> जनावरांसारखे नुसतं आयतं खायचं ना?
हा हा.
आयतं <laughs> नुसतं आयतं खायचं.
नुसतं आहे ते खायचं. हा, नुसतं आहे ते खायचं आणि सगळे असले करायला लावते बाबा हिनं मला आहे ते खाऊ घालते मग.
तर गाईज, आम्ही वैरण टाकत टाकत थोडीशी comedy करण्याचा प्रयत्न केला आहे.
तर गाई इकडं आहे, गाई म्हणली ना
गाई म्हणलं नाही मी, गाईज म्हणलंय तुम्हाला.
हा हा गाय.
बघा, तुम्हाला सुद्धा गाई म्हणायला लागले तर. तर <laughs> तर आमची comedy कशी वाटली?
अगं मला गाय म्हणल्यासारखं ऐकू आलं ग, इथं गाय आहे म्हणून.
आमची comedy म्हणजे रोज असंच चालू असतं आमचं. तर कसं वाटलं नक्की सांगा. आज थोडासा प्रयत्न केला तुम्हाला पण दाखवण्याचा. तर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि ह्यांचं वागणं कसं आहे ते पण सांगा.
ही करा, ती करा, सगळं करा.
आगावपणा सगळं आगावपणा करते तर.
हा चला, झालं का?
झालं, बाय बाय.